राम राम मंडळी. मंडळी जर आपल्याला आपले जर हाडं बळकट करायचे असेल ना, ही भाजी तुम्हाला आठवणीने खावाच लागेल. आता बरेचसे शेतकरी या भाजीला आहे ना शेतातून उपडतात आणि बाहेर फेकून देतात. आई भरपूर वाढलेली भाजी ना,
हो, भरपूर वाढेले, काड्या भरपूर आलेल्या आहे निबर.
भाजी ओळखता आली असेल तुम्हाला. एका झाडाला आपली लई मोठी भाजी होणार आहे. आणि याच्या फक्त काड्या बघू शकता, प्रचंड गर आहे या भाजीमध्ये. काटे लय असतात आई, याला जपून घ्यायचंय नाही का.
हो
लाल माठ पण आहे इथं, लाल काटे माठ पण असतो.
हो, लाल हिरवा.
आणि
भाग्यश्री आपण आहे ना किती मोठी भाजी काढून घेऊ हा.
हो
आणि भाजी तुम्हाला ओळखूच आली असेल मंडळी. आपण याची एक भाजी बनवणार आहोत आणि ह्या पालेची एक भाजी बनवणार आहोत. तुम्हाला विनंती अशी राहील मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप कामाचा व्हिडिओ आहे हा.
दोन
खूप फायद्याची आहे बरं का ही भाजी आपल्यासाठी. आणि मंडळी ही भाजी तुम्हाला कुठं पण भेटेल. पाऊस पडलाय आता रस्त्याच्या कडेला, डोंगराळ भागात, शेतामध्ये, शेताच्या बांधायला.
भरपूर भाज्या उगलेल्या आहेत आता.
हो भाग्यश्री, त्यांना जवळ येऊन दाखव बरं भाजी, कारण की आपल्याला दोन भाज्या बनवायच्या आहेत. आई भरपूर भाजी झाली ना आता, भरपूर होईल नाही का.
भरपूर झाली ना. हो.
आणि आपण काय करू आई, याच ह्या चुलीवर आहे ना पानाची भाजी बनवू आणि मी दुसरी चूल तयार करतो त्याच्यावर ह्या फांट्याची भाजी बनवू.
हो हो काड्याची.
हा मंडळी, ही आहे काटे माठाची भाजी, बघू शकता किती हिरवीगार आहे. आणि आई असे असे पानं घेऊ बरं का आपण छोटे छोटे.
हो हो.
निसर्गाने मंडळी भरपूर आयुर्वेदिक भाज्या दिलेल्या आहेत आणि ही एकमेव भाजी अशी आहे आपली, ही आपली तुटलेली हाडे जोडणार, ठिसूळ हाडे भरून काढणार, म्हणून तर या भाजीला काटे माठाची भाजी असे म्हणतात. एकदम सावकाश काम करायचं आहे, थोडं किचकट काम आहे म्हणून मी भाग्यश्रीला करून नाही दिले हे काम. आणि मंडळी ह्या काड्यामध्ये आहे ना भरपूर गर असतो बरं का, शेवग्याच्या शेंगासारखा गर असतो.
त्याच्यामुळं तर आपल्या हाडांना बळकट येतं बाबा.
हो आई, तू आणि भाग्यश्री आहे ना भाजी खुडून घेते हा.
हो. हा हा.
बरं भाग्यश्री, हे बघ हे माझे ना फांट्या झाल्या काढून, तुम्ही भाजी खोडा टापा टापा.
बर बर. आपण या माठाच्या काड्या पण काढलेल्या आहेत हा. याची पण भाजी बनवायची आपल्याला. सगळे काटे काढून घेतलेले आहेत, एक पण काटा ठेवायचा नाही बरं का. मस्त दोन्ही पण चुली पेटलेल्या आहेत हा.
अशी खळखळ धुवून घेते.
भाग्यश्री पण आजच्या काड्यांमध्ये लय गर आहे बरं का, कवळ्या कवळ्या आहे.
हो मस्त तेलामध्येच परतून घ्यायची अगोदर.
आता आपल्याला मीठ टाकायचं, असं खमंग लागत आहे मिठाने.
नुसती तेला मिठात परतून घ्यायची आणि थोडंसं तिखट टाकायचंय ना, जास्त काय मसाले वापरायचे नाही. तर रानभाज्या अशाच छान लागतात खायला.
नाही नाही. हो.
त्याला मिठात परतून थोडंसं तिखट टाकायचं.
मंडळी आपल्या आहे ना काड्या तयार झालेल्या आहेत कापून, आता सगळ्या धुवून घ्यायच्या आहेत त्या. भाग्यश्री तूच धुवून घ्या आता.
बर,
कट केलेल्या आहेत काड्या, एकदम छोट्या छोट्या केलेल्या आहेत.
मस्त अशा धुवून घ्यायच्या आहेत. आता कढई चुलीवर ठेवून घेऊ.
आईची तर झाली भाजी तयार का भाग्यश्री?
हो
भाग्यश्री किती छान वास सुटलाय पाहिजे ना भाजीचा,
हो, त्याच्यामुळे आता बाई तिखट टाकायचंय ना, शेंगामध्ये पाणी टाकून घेऊ. त्या बुडतीन इतक्या टाकायचंय म्हणजे मग पटकन शिजून निघतील.
आणि पाणी जिरून जातं भाग्यश्री बरं का त्याच्यातलं.
हो, आता ही भाजी शिजूपर्यंत आपली दुसरी भाजी पण शिजलेली आहे, मस्त शिजली आहे तेला मिठामध्ये. अशाच भाज्या छान लागतात आणि बिना मसाल्याच्या.
काय टाकलं भाग्यश्री ते?
लाल तिखट टाकू राहिले.
लाल तिखट टाकलंय.
आई नुसती लाल तिखटातली बनवायची ना, काय हिरवीगार भाजी दिसती का आई?
बिना मसाल्याच्याच अशा भाज्या चवदार लागतात. झाली का भाजी तयार आपली?
हो, झाले ना तयार.
मस्त. हो, भाकरी सोबत छान लागते खायला. आता फक्त आपण आरावर वाफळून घेऊ तिला दोन मिनिटं.
झाले आता, वाफाळली बी.
आपण आता झाकण काढून घेऊ.
पाणी जिरलेलं असेल बरं का. हा बघ बरं.
हो, मस्त शिजले आता, उकडले आता, पाणी पण सगळं आटून गेलंय.
हम्म, खूप छान पद्धतीमध्ये शिजल्यात बरं का भाग्यश्री.
हो, मस्त शिजले आता.
कढई पोळल बरं का सांडशीन तर.
सांडशीने घेते ना उतरून.
हा अशी
मस्त काड्या उकडल्या आता. आणि भाजीसाठी आपण एक टोमॅटो घेतलाय चिरून मोठा आणि एक कांदा घेतलाय चिरून. आता आपण परत कढई ठेवली चुलीवर. कढई गरम झाली, आपण भाजीसाठी तेल टाकू. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली, कांदा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय, आता टोमॅटो पण टाकून घेऊ.
भाग्यश्री आज दोन भाज्या एकत्र खायच्या ना.
हो, टोमॅटो पण चांगला परतलाय. आता आपण तिखट टाकून घेऊ. हळद एक चमचाभर लाल तिखट टाकलंय, धना पावडर. मसाले चांगले परतले तर आता एक काड्या टाकून घेऊ.
वा वा वा, लय कलर आलाय भाग्यश्री.
हो, मस्त कलर आलाय. चवीनुसार मीठ. शेवग्याच्या शेंगा कशा असतात हा, तशीच दिसायला लागली आणि चव पण तशीच लागती. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता.
कढई खाली उतरून घ्यायची भाग्यश्री आता.
हो, मस्त भाजी तयार झाली. कढई खाली घेऊ आता उतरून.
तवा गरम झालाय, मस्त भाकर भाजली. खाली आरावर भाजून घेऊ. मस्त लाल भाकर भाजून घ्यायची.
कडक भाजली ना भाग्यश्री भाकर?
हो, मस्त लाल भाजली.
वा वा वा.
आपल्या भाकरी झाल्यात, भाजी झाली. मी तुम्हाला जेवायला देते आता, जेवण करून घ्या.
बर
दोन्ही भाज्या वाढीती का ग?
हा, दोन्हीची चव घ्या ना छान मस्त. आता आपल्या भाज्यांची चव घ्या बरं का.
मंडळी, आता आपल्या दोन्ही पण भाज्या तयार झालेल्या आहे बरं का. आणि तुम्ही मंडळी आठवणीने जेवायला, आपण हे तेला मिठात भाज्या बनवतो ना, ह्याच भाज्या छान लागतात, पालेभाज्या.
हो हो हो.
हा मस्त शेवग्यासारखा गर आहे. वा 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 भाग्यश्री, लईच गर आहे आजच्या भाजीमध्ये.
हा, मोठ्या मोठ्या काड्या होत्या ना.
हम्म
त्याच्यामुळं हाडं मजबूत राहत्या.
हा,
दोन्ही पण भाज्यांची चव छान झाली का?
दोन्ही भाज्या एकदम छान.
आपली पानाची भाजी केलेली पालेभाजी ती कशी झाली?
लय छान.
छान झाली ना?
हम्म एकदम.
हो.
आणि मंडळी, तुम्ही नेहमी कमेंट करता की आम्हाला भाजी नेमकं कुठे भेटणार. संपूर्ण महाराष्ट्र आहे आपला, संपूर्ण भारत देश आहे, पाऊस सगळीकडेच पडतो. पुणा असू द्या, मुंबई असू द्या, हायवे रोड असू द्या, छोटा छोटासा लोकल रस्ता असू द्या, त्या रस्त्याच्या कडेला पाऊस पडल्याच्या नंतर सर्व वनस्पत्या उगत्यात, सगळ्या रानभाज्या उगत्यात सगळ्या. फक्त तुम्ही लक्ष ठेवत जा रस्त्याच्या कडेने जाताना, तुम्हाला एकदम काटेमाठापासून सराटेच्या भाजीपर्यंत टोटल म्हणजे सर्व भाज्या भेटून जातील. काटेमाठाची भाजी म्हणजे ना त्याला काटे असतात, पण चोपडा माठ पण असतो नाही आणि लाल माठ पण असतो.
असतो ना लाल माठ.
म्हणजे ह्या माठाच्या भाजीमध्ये आई कमीत कमी तीन ते चार प्रकार आहेत ना, नाही का?
तीन प्रकार आहेत. हो हो
पण ज्याला काटे असतात तीच भाजी आपलं हाडं भरण्याचं काम करते नाही का, आणि हाडं बळकट होतात त्यांनी.
हो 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 हो
मंडळी, हे आहे ह्या रानभाजीचं महत्त्व आजच्या. तर मंडळी, तुम्हाला आजच्या ह्या काटेमाठाच्या भाजीचा आणि फांट्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा बरं का. आणि आपला व्हिडिओ आजचा जास्तीत जास्त शेअर करा. भाग्यश्रीने भरपूर कष्ट घेतले, लगेचच्या लगेच गरमागरम आणि भाज्या तयार करून देते भाग्यश्री. भाग्यश्रीवर तर खूप मला अभिमान आहे मंडळी. आई तू काही म्हण, पण तुला सून ही भाग्यश्री एकच नंबर भेटली बरं का, खरं आहे ना?
हो हो. खरं आहे ना.
तर मंडळी, तुम्हाला आजची भाजी खूप आवडली असेल. चॅनलवर जर नवीन असाल ना तर आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आजच्या काटेमाठाच्या भाजींचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.